खरं तर मला पण आता प्रश्न पडला आहे की सुरुवात कुठून करू. ही 12 डब्याची गाडी आलेली आहे, तर प्रथेप्रमाणे आपण नाव घ्यायला लावतो. यांना नाव घ्यायला लावायचं की नाही? जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. एक एक जोडपणे यायचं वरती. जोडप्यांची गर्दी वाढलेली आहे. वा, डीजेवाले पण छान आहे. कुठून आणल्यात काय माहिती. जोरदार टाळ्या, जोरदार प्रत्येक कपलसाठी. तिसरं जोडपं आलेलं आहे. टाळ्या कमी पडतायत हो, जरा जोरदार जरा टाळ्या होतात. बऱ्याच लोकांना लग्नाला जाता आलं नाही, त्यांना बरं आहे ना समीर? मला वाटतं आपला स्टेज कमी पडणार आहे यावेळेला. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या सर्व मुलांसाठी. थोडं जवळ राहायचं आहे, गर्दी एवढी झाली की बाहेर चालले, अजून आतमध्ये. हा आपल्या मराठा समाजाचा इतिहास मला वाटतं पहिल्यांदा असं झाला असेल, एवढी जोडपी आलेली आहेत.
कोणापासून सुरुवात करू ते हे बघा. खरं तर मला पण आता प्रश्न पडला आहे की सुरुवात कुठून करू. ही 12 डब्याची गाडी आलेली आहे, तर प्रथेप्रमाणे आपण नाव घ्यायला लावतो. यांना नाव घ्यायला लावायचं की नाही?
गजरा गुलाबाचा हार, अजिंक्य रावांच्या रूपात भेटला उत्तम जोडीदार.
Very good. त्यांना बोलू दे. काय म्हणतात असं? हो हो, असं सोडू नका हो. ऐका ऐका, नाव बिंदास. मी सांगू की माझी बायको बोल बोल ना तिकडं, तुम्हाला काय वाटेल ना?
नाव अजिंक्य चव्हाण, गाव निवळी.
हा, बस. कुटुंबासाठी मला पण प्रश्न पडलाय काय नाव घेतायत ते.
माझं नाव पूनम सर्वेश लाड, गाव तुळशणी. कपाळावर कुंकू, गळ्यात मोटाचा हार, सर्वेशरावांच्या रूपात मिळाला चांगला जोडीदार.
जोरदार टाळ्या वाजवा. सर्वेश लाजतोय, सर्वेशला पण नाव घ्यायचं आहे. घ्या घ्या सर.
निळे पाणी निळे आकाश, हिरवे हिरवे रान, पूनमचं नाव घेतो सगळ्यांचं ठेवून मान.
Thank you. 15 दिवसापूर्वी नाव सांगितलंय, तिथपासून पाठ करतोय हा. जाऊ दे, पुढचं जोडपं.
नाव अनामिका देवेन चव्हाण, गाव हिवली. संसार करत असताना करायचा आहे मला परमार्थ, संसार करत असताना करायचा आहे मला परमार्थ, देवेंद्ररावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
Very good.
नाव देवेन वसंत चव्हाण, गाव विवली. हिरव्यागार मैदानात खेळत होतो क्रिकेट, हिरव्यागार मैदानात खेळत होतो क्रिकेट, अनामिकाला पाहून पडली माझी विकेट.
हे पण नवीन जोडपं आहे, सध्या ताजं आहे, म्हणजे नवीन नवीन लग्न झालेलं आहे.
माझं नाव मायरा मयूर शिंदे, गाव रावळगाव शिंदेवाडी. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, मयूररावांचं नाव घेते 7 जन्मांसाठी.
नमस्कार, माझं नाव मयूर प्रदीप शिंदे, रावळगाव शिंदेवाडी. मराठा आमची जात, भगवा आमचं रक्त. मराठा आमची जात, भगवा आमचं रक्त. मायराचं नाव घेतो मी शिवरायांचा भक्त.
जोरदार टाळ्या. Thank you. Mike घ्या, माईक.
माझे नाव सो आशिकी समीर जाधव. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, समीर रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे.
हॅलो, नमस्कार. माझं नाव समीर सोमा जाधव, रावळगाव शिंदेवाडी. क्षत्रिय समाज मराठा स्नेहसंमेलन व हळदी कुंकवाचा दरवर्षी येते खूप मजा. क्षत्रिय समाज मराठाचा हळदी कुंकू व स्नेहसंमेलन कार्यक्रमाला दरवर्षी येते खूप मजा. आशिकीचं नाव घेतो, ती माझी राणी आणि मी तिचा राजा. धन्यवाद.
वेळीला त्रिकोणी पान, शैलेश रावांचं नाव घेते, ठेवून क्षत्रिय समाज मराठा मान.
नमस्कार, माझं नाव शैलेश जनार्दन जाधव, गाव तुळसणी. आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, निधीचं नाव घेतो, संसाराचा पाया होईल भक्कम.
त्यांच्याकडे जोरदार टाळ्या, जोडपं.
सोनाली स्वरूप शिंदे, रावळगाव शिंदेवाडी. इंग्रजीत चंद्राला बोलतात मून, स्वरूपरावांचं नाव घेते, शिंद्यांची सून.
शाबास, शाबास, टाळ्या.
स्वरूप सचिन शिंदे.
आवाज गेला बिचाऱ्याचा. लग्न झालं तर हा प्रॉब्लेम असतो, आवाज येत नाही बाहेर.
स्वरूप सचिन शिंदे.
विसरला की काय?
लग्नासाठी प्रपोज करायची केली मी डेअरिंग, आता माझ्या आयुष्याची आता सोनाची आता स्टेअरिंग.
धन्यवाद, धन्यवाद. नेक्स्ट गिफ्ट आहे का?
नमस्कार, माझं नाव ममता निहार चव्हाण, गाव हेदवी. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, निहाररावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
माझं नाव निहार चंद्रकांत चव्हाण, गाव हेदवी. क्रिकेटच्या ग्राउंडमध्ये खेळत होतो क्रिकेट, ममताला पाहून पडली माझी विकेट.
अजून आपल्याला अजून बरंच आहे. जोरदार शेवटचं जोडपं, मला वाटतं अजून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
नाव मृणाली निखिल देसाई, गाव ओमळी. मंगळसूत्राच्या वाट्या, सौभाग्याची खूण, निखिलरावांचं नाव घेते, अंकिता अनिल देसाईंची सून.
जोरदार टाळ्या.
माझं नाव निखिल देसाई, गाव उंबळी. 1, 2, 3, 4, मृणालीवर आहे माझं प्रेम फार.
नाही नाही, ऐकलंच नाही हो. नाही नाही, आम्ही ऐकलंच नाही काय ते, अस्पष्ट नाही. परत बोला, परत बोलूया आपण, परत परत.
1, 2, 3, 4, मृणालीवर आहे माझं प्रेम फार.
Thank you, thank you, thank you. अजून कोण?